पावसाच्या वातावरणामध्ये रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे काम चालू. शासनाच्या नियमाची पायमल्ली करत अधिकाऱ्यांचे खिसे भरण्याचे काम चालू. कोयना विभागातील ठेकेदार व अधिकारी यांचे पालथे घड्यावर पाणी. हा आहे लवकरच मृत्यू पावणारा रोड. आता हा रोड मृत्यू कसा पावणार आणि कोणामुळे? तर हा रोड आहे कोयना नगरमधील. याच्या आधी भर पावसात डांबरीकरणाचे काम चालू असलेला रोड आम्ही LOKSamrat maharashtra न्यूजवर दाखवला. याचीच पुनरावृत्ती तुम्हाला परत पाहायला मिळत आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? तर पालथ्या घड्यावर पाणी एवढं सांगूनही अधिकारी ऐकायला तयार नसतील तर आता मात्र हेच बोलावे लागेल की शासनाच्याच नियमाची पायमल्ली करून अधिकाऱ्यांनी खिसे भरण्याचे काम चालू केले आहे. आता सविस्तर माहिती पहा. फोनवरून LOKSamrat maharashtra न्यूजवर तक्रार करण्यात आली की कोयना नगरमध्ये पावसाचे वातावरण आहे, तरीही या ठिकाणी रस्त्यावर डांबरीकरण केले जात आहे. ही तक्रार ऐकल्यानंतर आम्हीही त्या ठिकाणी पोहोचलो. बघतो तर काय, या ठिकाणी शासनाचेच अधिकारी रस्त्यावर डांबरेल टाकून काम करून घेत होते. हे टिकणार तर नाहीच, याचं कारण पावसाचे ढगाळ वातावरण आणि शासनाच्या नियमाची पायमल्ली. एकतर पावसाचे प्रमाण कोयना नगरला जास्त आहे व या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे व ठेकेदारांमुळे कोयनानगर भकास होण्याच्या मार्गावर आहे. शासनाच्या नियमाची पायमल्ली करणारे ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत कोयनेचा विकास होणार नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. आम्ही याबाबत अधिकाऱ्याला विचारणा करण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकारी बोलायचे सोडाच पण आमच्यापासून दूर जाऊ लागले. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी की हे काम कोयनानगर इरिगेशन डिपार्टमेंटचे आहे. अशा अधिकाऱ्यांचे एक वेळ प्रमोशन होईल, पण या अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. लाखो रुपयाचा पगार घेऊन ठेकेदारांबरोबर संगनमत करून जनतेच्या पैशाची लूट करणाऱ्या अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना पाठीशी घातले जात असून यावर वरिष्ठ अधिकारी व पाटण तालुक्याचे मंत्री महोदय लक्ष घालणार का, का दुर्लक्ष करणार, हे मोठे प्रश्नचिन्ह आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.